हा सगळा सिझलरच आहे आणि स्ट्रॉंग सिझलर आहे. एवढा मोठा काय मागवलाय. जय एकविरा, जय आगरी, जय गोली. तर HARSH KENI VLOG तुमचं स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसाच्या नंतर आता चांगला ब्लॉग येणार आहे मस्तपैकी. तर आजच्या दिवस माझा Birthday आहे आणि म्हणून आम्ही चाललो हॉटेलमध्ये. तर इथं बघा मम्मी पूर्ण पके पूर्णपणे, पण मम्मी असंच ठीक झालेली आहे आता.
पूर्ण बरी झाली.
हा पूर्णपणे ठीक झालेली आहे.
हम्म. आता आम्ही Birthday सेलिब्रेट करायला चाललोय.
हा
तुम्ही पण या सगळ्यांनी <laughs> Birthday सेलिब्रेट करण्यासाठी.
हा आता खूप दिवसाच्या नंतर आम्ही धमालवरती धमाल करणार आहे.
हा.
तर गाईज आज आहे माझा Birthday, म्हणून आम्ही एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहे sizzling darbar. गाईज लोकेशन होते आम्ही पोहोचलेलो आहे
सांग किती फ्लोअर होती? फोर्थ फ्लोअर होती.
फोर्थ फ्लोअर होते
विंटेज विंटेज तिथे बघून बोल ना.
vintage.
विंटेज.
काही जाम Hotel भारी, एक नंबर आहे. बघा टेबल बुकिंग पण आहे, आपल्याला पहिले बुकिंग करायला लागते. आणि बघा कवडा भारी आहे Hotel, जाम भारी, एन्जॉय करण्यासाठी बा- खास भारी आहे. बघा काही जाम Hotel भारी, एक नंबर आहे. मला वाटला पण नव्हता एवढा भारी Hotel आहे. तर बघा इथे सगळ्यांना बसलेले आहेत. बघा मित्रांनो, सगळा वरतूनचा पण चांगला आहे, पण वरती सगळ्यांना स्मोक करत होते ना, म्हणून आम्ही मग खालती थर्ड फ्लोअरवरती गेलो आणि ह्यो सगळा वरतूनचा फोर्थ फ्लोअरवरती आहे. आता आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे. हे ते बघा, सगळेजण बसलेले आहेत आणि असं Hotel आहे बघा. तर गाईज, आपल्या इथं सिझलर आलेला आहे, चिकन सिझलर.
लेकर सब चीजें करने की, अदरवाइज कुछ प्रॉब्लम नहीं है.
बाबा गाईज, हे काय एवढा मोठा काय मागवलाय? नाही तर चिकन, हे काय आहे?
Chicken sizzling chilli.
Chicken sizzling आहे ही.
Yes yes sizzling chilli. ये क्या है, प्रॉन्स है का चिकन है?
ये काय आहे?
ये सर चिकन स्पाइसी कबाब.
चिकन स्पायसी कबाब. एकावरती एक सगळं येत आहे. आता चिकन सिझलर आला आणि एक शीख कबाब आला यो चिकनचा, आणि आता प्रॉन्स कबाब पण आपला आलेला आहे. म्हणजे यांची सर्व्हिस पण चांगली आहे, नंबर आहे. तिने एक साथ ऑर्डर केला आणि तिने एक साथ आलाय बघा गाईज.
आणि एकदम सगळं गरमागरमच आहे बघा. नाही तर काय काय हॉटेलमध्ये एक पहिला येणार स्टार्टर, एक पहिला स्टार्टर येणार, नंतर मग दुसरा स्टार्टर येणार. आणि इथं सगळं आलेलं आहे. हा सगळा सिझलरच आहे आणि स्ट्रॉंग सिझलर आहे. सिझलर पण असं आहे ना, लगेच संपत नाही, तसंच थांबूनच राहिलेलं आहे. नाही तर दुसऱ्या हॉटेलमध्ये बघितलं तर सिझलर संपतो. गाईज बघा, असा आपला सगळा आलेला आहे. इथं आपण चिकन सिझलर मागवलेला आणि ह्यो चिकन शीख कबाब आहे आणि ह्यो कोलबी प्रॉन्स आहे, ह्यो प्रॉन्स सिक्स्टी फाय.
टाकला सगळं टाकलं. कोबी तू पट्टा आहे.
आणि इथे हे बघा, हे काय आहे का जोनी? चिक चिकन रोलच आहे ना ह्यो?
काय माहिती त्याने नाव हा, चिकन रोल.
चिकन
नाव अलग आले आहेत आता, नाव काय आहे त्याचा?
चिकन
चिका रोल, चिकन चिगा रोल, चिगा, हा चिकन चिगा रोल.
चिकन शिका रोल, चिगा.
something unique, something unique.
हा हे चीज पण आहे का रे खालती? काय आहे?
मला नको.
दूर पका आहे पण ना, स्मोक संपत नाही, पण स्मोक संपत नाही. म्हणजे कसं वाटतं?
मस्त वाटत, भारी वाटत.
चुरोस सारखं वाटतं, चुरोस चुरोस सारखं वाटतंय, फक्त चॉकलेट नाही चुरोस.
वा, चला आता आपण खाऊन घेऊया. आता आपलं जेवण पण आलेलं आहे,
सर लेग पीस आपको डालो।
नाम क्या उनका बताओ.
चंपारण चिकन चंपारण
चिकन चंपारण.
एकदम मटके में. अरे वाह.
लेग पीस डालो।
हा डाल. बघा मस्त लेग पीस आलेला आहे. न बघा एवढा रात्री पण गर्दी वाढलेलीच आहे, गर्दी आहेच. म्हणजे कसं वाटलं अगला जेवण कसं वाटला?
मस्त एकदम. स्टार्टर ते एकदम टेस्टी होता. आता जेवण बघू कसं आहे.
हा काय आता तर गाईज आता आम्ही जेवायला स्टार्ट केलेलं आहे.
काय चाललंय?
गाईज आम्ही राईस पण मागवलेला, राईस आणि नूडल्स. तर इथं बघा कसं आलाय.
आप लोग को राइस
थोडा आहे रे.
गाईज इथे बघा जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता केक कापायला मी घेणार आहे. हा केक मस्त आणलेला आहे.
मस्त मोदकचाच केक आहे. मोदक केला त्यामध्ये.
हा मोदक केक.
गणपती गेलं मोदक आणले डायरेक्ट.
मी आणलंय तो माझी चॉईस आहे.
तू आणलाय का?
मोदक बरं गणपती.
गाईज आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
घरी चाललो आता.
बघा यो टेबल होता आणि गर्दी अजून आहे. फोटोशूट चाललाय पब्लिकचा. बघा असा काहीसा Hotel होता. आता आम्ही चाललोय घरी. नाही इथं झोकेतच बसली. तर गाईज आता आम्ही चाललोय घरी.
चला.
हा चला घरी.
एवढा मजबूत आहे तो, डायरेक्ट किती पण किलो बसू शकतो माणूस.
शंभर किलोचा पण माणूस बसू शकतो मी. काय नाही होणार, तुटणार नाही. गाईज आता आम्ही घरी चाललोय. कसा वाटला?
मस्त वाटलं.
लय भारी वाटला ना, मजा आली ना. बघा इकडे गेलतो आपण, एंट्री इथून मारलेली आणि तिकडे वरती बसलेलो. आणि गाईज हॉटेलचं नाव आहे sizzling darbar. चल
बसताना दाखवा लागेल.
चला आता मी पण बसतो.
व्यवस्थित जा.
हा
मी सावकाश जाऊ.
हा?
गाडी स्लो.
आम्ही स्लोच जाऊ.
हा स्लो आलो. हा चल.